तर दिल्लीच्या सूचनेनं राज्यात डोंबाऱ्याचा खेळ सुरू आहे. फडणवीसांना डावलण्यासाठी दिल्लीतनं खेळ होतोय असाही आरोप Sanjay Raut यांनी केलाय आणि जोरदार टीका त्यांनी केंद्र सरकारवर केली आहे.
इथे कोणीही काय संकटमोचक शक्तिमोचक काय म्हणतात असं कोणी नाही आहे बरं का. हातात सत्ता असल्यावरती ते सगळे मोचक होतात आणि मोदक होतात.
पण कुठे फसलंय का काही?
कोणी काही फसलं नाही. दिल्लीच्या सूचनेनुसार हे सर्व डोंबाऱ्याचे खेळ महाराष्ट्रात सुरू आहेत. दिल्लीतून डमरू हलताय, त्यानुसार जो तो आपापल्या भागामध्ये उड्या मारतो आहे. एखादी महाशक्ती पाठीशी असल्याशिवाय दिल्लीतली भारतीय जनता पक्षातलीच एकनाथ शिंदे हा खेळ करूच शकत नाही, तेवढी हिंमत त्यांच्यामध्ये नाही.
devendra fadnaviसांना डावलून एखादं नवीन नाव अचानकपणे येऊ शकतं असं वाटतं?
त्यासाठी काही डाव चाललाय का एखाद्या महाशक्तीचा, ज्यांनी सातत्यानं फडणवीसांना विरोध केलेला आहे महाराष्ट्रात? होऊ शकतं. आता तुम्हाला लवकरच कळेल ते.